छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा, दोनशेचे सत्तावीस टक्के म्हणजे किती? तर दोनशेचे, आता जिथं पोरं परेशान होतात तो भाग आहे बघा, दोनच भाग आहेत, दोनशेचे सत्तावीस टक्के. पोरांना कन्फ्युजन कुठे होतं, चे आल्यानंतर काय करायचं? तर तुम्हाला च, चे, चा, ची म्हणजे चा, चाचा, चाची, चाचे कोणीही येऊ, तुमचा चाचा आला, चाची आले, तर काय करायचं आहे, सरळ सरळ गुणाकार करायचा आहे. मग दोनशे चे म्हटल्यावर चे म्हटल्यानंतर डायरेक्ट गुणाकार केला. दुसरा प्रश्न येतो ह्या चिन्हाचा, तर इथे सत्तावीसला सत्तावीस लिहून गेलं. आता ह्या चिन्हाचा अर्थ काय होतो? ह्या चिन्हाचा अर्थ होतो प्रति शंभरी. प्रति शंभरी का याला प्रति शंभरी म्हणतात? कारण ह्याचा अर्थ असतो इंग्लिशमध्ये पर सेंट. पर म्हणजे प्रति आणि सेंट म्हणजे शंभर, सेंट म्हणजे शंभर, मग प्रति शंभरी, किंवा आपण ह्याला शेकडा पण म्हणतो. मग हा चिन्ह दिसला तर भागीला शंभर करायचं. बघा परत एकदा सांगतोय, हे चिन्ह तुम्हाला दिसलं की डायरेक्ट भागीला शंभर करायचं आहे, भागिले शंभर. आणि जर तुम्हाला कुठली तरी संख्या दिलेली आहे आणि त्याच्यावरनं तुम्हाला टक्केवारी काढायचं आहे, म्हणजे ही एखाद्या संख्येतून तुम्हाला टक्केवारीचं चिन्ह काढायचं आहे, तर ही जी काही संख्या असणार आहे त्याला गुणीला शंभर करायचं आहे. ए बाय बी असं काहीतरी संख्या दिलेली आहे तर गुणीला शंभर करायचं आहे. ठीक आहे, हा फरक आहे. आता एवढं सोपं झालं. आता गुणाकार भागाकार तर तुम्हाला यायलाच पाहिजे, जरी नसेल येत तरी बघा इथे हे दोन शून्य कटलेले आहेत आणि इथे सत्तावीस दुनी चोपन्न, काय उत्तर आलं तुमचं चोपन्न. ऑप्शन क्रमांक सी हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील आणि मला पाठवायचे असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये यूट्यूबवरती मेंबरशिप ऑफर करत आहोत, म्हणजे ही फीस एकदम नाममात्र फीस आहे. या फीसमध्ये कोणते कोणते व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील, म्हणजे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत. इथे कसं सिंगल सिंगल गणितं घेतोय मी, तुम्हाला ते चॅप्टर वाईज व्हिडिओ बघितल्यानंतर स्वतः फरक जाणवेल की काय कंटेंट असतं आणि कसं शिकवायला पाहिजे हे तुम्हाला कळेल. तर बघा ते त्याच्यामध्ये इझीपासनं सुरुवात होऊन कसे प्रश्न फिरवले जातात आणि किती टफ बनवलं जातं ते सर्व टाईपचे गणितं मी इथे घेतलेले आहेत. तर ते त्यामध्ये कोणते कोणते गणितं आहेत, कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आणि आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, तर व्हॉट्सअप चॅनलला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.